मस्जिद बंदर रेल्वे स्थानकाजवळ असलेला आणि PD मेलो मार्ग या ठिकाणी असलेला 154 वर्ष जुना कर्नाक पूल, अखेर या कर्नाक पुलाचं लोकार्पण झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्याच सोबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मनीषा कायंदे आणि आमदार मंगल प्रभात लोढा यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये या कर्नाक पुलाचं लोकार्पण झालेलं आहे. आणि हा जो पूल आहे तो दक्षिण मुंबईमधल्या वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासन आणि मध्य रेल्वे प्रशासन यांच्यामुळे हा पूल जो आहे, यांच्या एकत्रित कामामुळे ह्या पुलाचं जे बांधकाम आहे ते झालेलं आहे. एकूण पुलाची लांबी आहे ती 342 मीटर आणि एकूण रुंदी आहे ती म्हणजे 15 मीटर. त्याचसोबत या पुलाच्या बाजूलाच 1.5 मीटर एवढ्या रुंदीचे जे पदपथ आहे ते पदपथ सुद्धा असणार आहेत. त्याचसोबत मस्जिद बंदर, मोहम्मद अली मार्ग परिसर, त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसर या भागांना मुंबईतल्या महत्त्वाच्या जोडणारा हा पूल आहे. हा पूल 154 वर्ष जुना पूल असा आहे आणि ह्या पुलाची डागडुजी किंवा हा पूल अनेक वर्ष वापरत असल्यामुळे हा जीर्ण झालेला होता आणि मुंबई महानगरपालिकेने या पुलाचं जे काम आहे ते पुलाचं काम केलेलं होतं आणि त्याला मध्य रेल्वे प्रशासनाची सुद्धा जोड मिळालेली होती. मात्र काही वेळा 2022 ला ऑगस्ट महिन्यात हा पूल जो आहे तो पाडण्यात आलेला होता आणि त्यानंतर जून 2025 रोजी ह्या पुलाचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं, पण हा पूल लोकार्पण झालेला नव्हता आणि वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे स्थानिकांची जी नाराजी आहे ती मात्र पाहायला मिळालेली होती आणि या स्थानिकांच्या नाराजीला काही राजकीय पक्षांचं सुद्धा पाठबळ मिळालेलं होतं आणि काही राजकीय पक्ष एकत्र येत त्यांनी आंदोलन सुद्धा हा ब्रिज लवकर सुरू होत नसल्यामुळे केलेला होता. आता नवीन पूल जो हा तयार झालेला आहे कर्नाक पूल, म्हणजेच आत्ताच सिंदूर पूल असं त्याचं नामांतर सुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की भारतीय सैन्याने, भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये जी कारवाई केलेली होती आणि त्या कारवाईमध्ये जे अभूतपूर्व यश भारतीय सैन्याला, भारतीय लष्कराला मिळालेलं होतं, त्याचंच नाव जे आहे ऑपरेशन सिंदूर असं होतं आणि त्याचंच एक यश म्हणून हे जे सिंदूर असं ह्या पुलाचं नाव करण्यात आलेलं आहे. आता नेमके ह्या नवीन पुलाचे फायदे काय आहेत ते सुद्धा पाहूया. दक्षिण मुंबईतील PD मिलो मार्गावरील बंदर भाग आणि क्रॉफर्ड मार्केट, काळबादेवी, धोबी तलाव या भागांना हा पूल जोडणार आहे. त्याचसोबत पूर्व आणि पश्चिमेला लोहमार्गांवरून जाणारा सुद्धा हा पूल महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. सुमारे 10 वर्षांपासून बाधित असलेली पूर्व आणि पश्चिम वाहतुकीची जी सुविधा आहे ती आता याने कुठेतरी सुरळीत होणार आहे. पूल कार्यान्वित जेव्हा झाला आणि त्यानंतर PD मेलो मार्ग विशेषतः वालचंद हिराचंद मार्ग आणि शहीद भगतसिंग मार्ग यांना सुद्धा हा पूल जोडणारा आहे. मोहम्मद अली रोड असेल, क्रॉफर्ड मार्केट असेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल, PD मेलो मार्ग असेल, या दक्षिण मुंबईतल्या महत्त्वाच्या भागांना हा पूल जोडणारा आहे. त्यामुळे मुंबईकरांची जी वाहतूक कोंडीची समस्या आहे ती नक्कीच या पुलामुळे आता सोपी होणार आहे आणि दक्षिण मुंबईतल्या वाहतुकीतला अत्यंत महत्त्वाचा हा दुवा म्हणूनच हा कर्नाक ब्रिज आणि आत्ताचं जे याचं नामांतर झालेलं आहे ते म्हणजेच सिंदूर पूल हे करण्यात आलेलं आहे. आणि आता हा जो पूल आहे तो दक्षिण मुंबईकरांसाठी खुला झालेला आहे. एकूणच मुंबईकरांसाठी हा पूल आता खुला झालेला आहे. 10 जुलै गुरुवार रोजी या पुलाचं जे संपूर्ण लोकार्पण आहे ते करण्यात आलेलं आहे आणि 10 जुलै दुपारी 3 वाजल्यापासूनच हा पूल सर्वसामान्य मुंबईकरांसाठी खुला होईल अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्यामुळेच आता दक्षिण मुंबईवरून मार्गक्रमण करताना मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा जो त्रास होत होता किंवा वाहतूक कोंडीची जी समस्या भेडसावत होती ती समस्या आता दूर होणार आहे. आणि या पुलाचे वैशिष्ट्य पाहायला गेलं तर ह्या पुलाच्या दोनही बाजूला जे गर्डर आहेत ते 550 किलो वजनाचे एवढे हे गर्डर आहेत आणि पूल जो आहे तो मस्जिद बंदर रेल्वे स्थानक जे लोहमार्ग आहे त्याच्यावरून हा पूल जातो. त्यामुळे बळकटी ह्या पुलाची अत्यंत जमेची आणि मोठी बाजू आहे आणि त्याचा जो विचार आहे तो विचार हे पूल बांधताना केलेला आहे. त्यामुळेच आता दक्षिण मुंबईमधनं प्रवास करत असताना मुंबईकरांना वाहतूक कोंडीची जी समस्या भेडसावत होती ती या पुलामुळे आता कुठेतरी दूर होणार आहे आणि मुंबईकरांच्या सेवेसाठी हा पूल आता सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचसोबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, आमदार मंगलप्रभात लोढा आणि मनीषा कायंदे, त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्या उपस्थितीत हा पूल सर्वसामान्य नागरिकांसाठी आता खुला करण्यात आलेला आहे. 10 जुलै दुपारी 3 वाजल्यापासून या पुलावरनं मुंबईकरांना मार्गक्रमण करता येणार आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम भागांना जो महत्त्वाचा जोडणारा दुवा आहे तो म्हणजे हा पूल आहे आणि कुठेतरी आता जी वाहतूक कोंडीची समस्या आहे मुंबईकरांची ती सुटणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.